नमस्कार, MK News मध्ये आपणा सर्वांचे स्वागत आहे. गुलमोहर रोडला नऊ नोव्हेंबरला विनामूल्य महाआरोग्य शिबिर. नगर येथील गुलमोहर रोडला विनामूल्य महाआरोग्य शिबिर आयोजित करण्यात आले असून त्यामध्ये नामांकित अस्थिरोग तज्ज्ञ, स्त्रीरोग तज्ज्ञ, पोटासंबंधी समस्या, बालरोग तज्ज्ञ, मोफत चष्म्यांसह नेत्रतज्ज्ञ, रक्त तपासणी करण्यात येणार आहे. या शिबिरासाठी आमदार संग्राम भैया जगताप यांचे मार्गदर्शन लाभले असून वाबळे मित्र मंडळ, भारतीय माजी सैनिक संघटना, नगर जिल्हा माजी सैनिक संघटना यांचे सहकार्य लाभले आहे, अशी माहिती मनसुख वाबळे व सौ शालिनी वाबळे यांनी दिली आहे. रविवार दिनांक नऊ नोव्हेंबर रोजी सकाळी नऊ ते दुपारी दोन या वेळेत हे शिबिर आम्रपाली मंगल कार्यालयाजवळ, गुलमोहर रोड, पारिजात चौक, सावेडीनगर येथे होणार आहे. यामध्ये doctor Rahul Pandit, M S ortho, M C H ortho, Pandit अपघात रुग्णालय आणि unique I C U, doctor Atul Khalkar, doctor Arvind Anchawale, M S general surgeon, F I G S Khalkar hospital, doctor Amit Karde, स्त्रीरोग तज्ज्ञ आणि लॅप्रोस्कॉपिक सर्जन, प्रजनन तज्ज्ञ, सुखदा रुग्णालय, डॉक्टर रामदास बांगर, बालरोग तज्ज्ञ, सिद्धिविनायक रुग्णालय, डॉक्टर प्रफुल्ल चौधरी, स्वस्तिक नेत्रालय आणि मॅटर्निटी हॉस्पिटल हे नामांकित डॉक्टर उपस्थित राहून तपासणी करणार आहे. तर याचा लाभ घ्यावा असे आवाहन संयोजकांनी केले असून अधिक माहितीसाठी संपर्क सागर वाबळे नव्याण्णव बावीस बेचाळीस शहात्तर एकाहत्तर वर संपर्क साधावा.
मौज मजा मस्तीमध्ये रमते मन.
निसर्गातलं नंदनवन साई बन, मौज मजा मस्तीमध्ये रमते मन. निसर्गातलं नंदनवन साई बन, साई बन. सुटीचा आनंद लुटू झाडी हिरवीगार, प्राणी पक्षी कारंजे धबधब्यांची धार. ला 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 ला. विरंगुळा वेचू क्षण, मौज मजा मस्तीमध्ये रमते मन.
विसाव्याचे
निसर्गातलं नंदनवन साई बन, साई बन.
टेन्शन पासून राहू दूर,
आनंद घेऊ पुरेपूर.
हुरडा पार्टी, वनभोजन या वैशिष्ट्यांसह
अल्पावधीत लोकप्रिय झालेलं पर्यटन स्थळ साईबन.
साईबन.